Kala Darpan News.
खासदार श्री धैर्यशील माने यांच्या खासदार फंडातून मंजूर विकास कामांना गती. शिवसेना हातकणंगले तालुका प्रमुख श्री अजितराव सुतार, युवासेना शहर प्रमुख श्री अजित उघडे यांच्या अथक प्रयत्नातून 21 लाखाच्या RCC concrete रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील माने दादा यांच्या खासदार फंडातून प्रभाग क्रमांक 9 खेमलापुरे नगर येथील मंजूर कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. गेली कित्येक वर्षे या भागात रस्ता नसल्याने नागरिकांकडून वारंवार मागणी होत होती. या रस्त्याचे काम चालू झाल्यामुळे भागातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख अजितराव सुतार, शहर प्रमुख नितीन गायकवाड, प्रभाग क्रमांक 9 मधील युवा नेतृत्व, युवासेना शहर प्रमुख अजित उगळे, समन्वयक गोपी शेटे, संदीप आपटे, कॉन्ट्रॅक्टर शिव सकपाळ, श्री विजय मामा गायकवाड, शरद सुतार, संजय ठोंबरे, अक्षय चव्हाण, अनिल घोरपडे, विनायक माळी, राजेंद्र हातकर, बाबालाल संधी चाचा, महेश माने, रामचंद्र दळवी, पांडुरंग हणबर, तानाजी वारणकर, संतोष शिंदे, बाळासाहेब हातकर, पोवाडे सर, मार्कंड सर, दिलीप सुतार, कृष्णात मगदूम, शहाबाज संधी, वल्लभ वारणकर, आदित्य दळवी, अमित साने तसेच भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.